वसमत ते औंढा रोडवरील भेंडेगाव रेल्वे गेट जवळील रस्त्याची दुरुस्ती करण्याबाबतचे निवेदन ग्रामपंचायत कार्यालय पांगरा बोखारे येथील सरपंच सौ सीमा सत्यनारायण बोखारे, उपसरपंच छबुबाई विठ्ठलराव बोखारे यांच्या वतीने आज उपविभागीय अधिकारी डॉक्टर विकास माने यांना निवेदन दिले आहे. मागील अनेक दिवसांपासून रस्ता दुरुस्त करण्यासाठी निवेदन दिले, परंतु बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप निवेदनकर्त्यांनी केला आहे. या राज्य महामार्गावरील रस्त्यावर असंख्य खड्डे झाल्याने या खड्ड्यांचा अंदाजा न लागल्याने अनेकांना आपला जीव गमवावा लागला व अनेकांना अपंगत्व देखील झाले आहेत. पावसाळ्यामुळे खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे हेच कळायला मार्ग नसल्याने ये जा करणाऱ्या नागरिकांना मोठी कसरत करावी लागत आहे. त्यामुळे आज पांगरा बोखारे येथील सरपंच सौ सीमा सत्यनारायण बोखारे यांच्या वतीने हे निवेदन देण्यात आले आहे. दोन दिवसात या रस्त्याची दुरुस्ती नाही केल्यास ग्रामपंचायतच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील या निवेदनात देण्यात आला आहे. या संदर्भात सरपंच सौ सीमा बोखारे यांचे पती सत्यनारायण बोखारे यांनी दिलेली सविस्तर प्रतिक्रिया पाहूयात.
आता एवढाले खोल अ, खड्डे पडलेले आहेत, गाड्याला किती त्रास चालला आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की दरवर्षी आपण या टायमाला शासनाला निवेदन देतो आणि दरवर्षी हे खड्डे बुजवावे लागतात. आजपासून चार वर्ष झालं आपण हे खड्डे बुजवण्यामध्ये चालले आहेत. इथं आतापर्यंत वीसच्या वर माणसं दगावलेत आणि आज सुद्धा तीच परिस्थिती. आज सकाळी जाता वेळेस एक महिला दवाखान्यात जाता वेळेस या खड्ड्यामध्ये पडले आणि त्याला वापस घराकडे जावं लागलं दवाखान्यात जाता, कारण ते पूर्ण कपडे भिजले होते. या याच्यामुळं मी बांधकाम विभाग सर्व सार्वजनिक बांधकाम विभागाला एवढीच विनंती करतो की लवकरात लवकर या खड्ड्याची विल्हेवाट लावा, नाही तर तीव्र आंदोलन इथं करण्यात येईल. दोन चार दिवसामध्ये हे भरायला पाहिजे. जर एखादा अपघात झाला, एखादा जीव गेला, नंतर भरून काय उपयोग आला? त्याच्यामुळे आताच्या लवकरात लवकर हे रस्ते भरण्यात यावे. तसं आम्ही साहेबाला नि उपविभागीय साहेबाला निवेदन सुद्धा दिलेलं आहे किंवा हे लवकरात लवकर खड्डे भरून इथं जनतेला सुविधा करून द्यावं. बांधकाम विभागाला कळकळीची विनंती आहे की या रस्त्याकडे लक्ष द्यावं. याच्यामधून बांधकाम विभागाचे अधिकारी सुद्धा याच रस्त्यांना जातात, हिंगोलीला जाता वेळेस हाच रस्ता त्यांना मेन आहे, तरी पण याच्यावर लक्ष कुणी देत नाही. तरी माझी विनंती आहे बांधकाम विभागाला या, या रस्त्याला दुरुस्ती करून लवकरात लवकर देण्यात यावे.